दोन उमेदवार उभे आहेत, तुम्ही आणि दुसऱ्या एक ठाकरे गटाच्या. तर महाविकास आघाडीमध्ये जर तुम्ही निवडून आलात तर तुम्ही त्यांच्यासोबत राहणार आहात की बाहेर पडणार?
मी काँग्रेस हाऊसच्या पत्रकार परिषदेमध्ये क्लिअर केलेलं होतं की जरी आमच्यामध्ये थोडासा मतभेद असला आणि आम्ही दोघंजण लढत असलो तरी मला महानगरपालिकेची निवडणूक महाविकास आघाडी म्हणूनच लढायची आहे. त्याच्यामुळे जर मी महाविकास आघाडीची निवडणूक महाविकास आघाडी म्हणून लढायचा निश्चय करतोय तर मी 100% महाविकास आघाडीसोबतच राहीन. मला स्वतःला आमच्या जयंत पाटील साहेबांना चंद्रकांत दादा, गिरीश महाजन, भाई गिरकर ह्या मंडळींनी नागपूरच्या सेशनमध्ये त्या ठिकाणी विधान परिषदेचं सभापतीपद रिक्त होते ते स्वीकारा म्हणून विनंती केली. जयंत पाटलांनी सांगितलं, तुमच्याबरोबर या वयात येऊन मी काय करू तुमचं पद घेऊन. त्यावेळेस चंद्रकांत दादा बोलले, मग बाळारामला आमच्यासोबत द्या. जयंतभाईंचं वाक्य होतं, बाळाराम पक्षाच्या बाबतीत माझ्यापेक्षा कडवा आहे. त्याच्यामुळे त्यावेळेस जर म्हणजे ह्या विधिमंडळातलं पहिल्या क्रमांकाचं पद हे विधान परिषदेच्या सभापतीचं असतं, तो मोह मला झाला नाही तर महाविकास आघाडीतले साथीदार सोडून इतर पक्षांसोबत मी का जावं किंवा मी जाईन असं कुणाला का वाटावं, हा प्रश्न माझा जनतेला असणार.
खरं तर महाविकास आघाडीचे पनवेलमध्ये दोन उमेदवार, तुम्ही देखील बोलत होते की मी महाविकास आघाडीचे, लीना गड देखील बोलत होते की मी महाविकास आघाडीचे. जनतेने काय समजावं, नक्की कोण महाविकास आघाडीचे?
मी बोलतोय त्याला आधार आहे. काँग्रेसचे अध्यक्ष माझ्यासोबत होते, राष्ट्रवादीचे अध्यक्ष होते, त्याच्यानंतर बहुजन समाज पक्षाचे अध्यक्ष होते, आपचा प्रतिनिधी होता, रिपब्लिकन चळवळ, वंचित बहुजन आघाडीसह संपूर्णपणे माझ्यासोबत आहे. त्याच्यामुळे जे घटक आहेत, शेतकरी कामगार पक्ष घटक आहे, CPI CPIM घटक आहे प्रागतिक पक्षाच्या व्यासपीठाखाली, हे सगळे एका बाजूला असले आणि उद्धवजींच्या सेनेचा उमेदवार समोर असला तरी शेवटी महाविकास आघाडी, इंडिया अलायन्स हे स्थापन झालं त्यावेळेस काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे इनिशिएटिव्हला होते. आमचे जनरल सेक्रेटरी जयंत पाटील साहेब हे इंडिया अलायन्सच्या कोर कमिटीचे सदस्य आहेत. महाविकास आघाडीच्या बैठकांना त्यांना बोलावलं जातं आणि दस्तूर खुद्द उद्धवजींनी त्या ठिकाणी सिल्वर वॉक करून संजय राऊत आणि उद्धवजींनी जाहीर केलेलं होतं की पनवेल, पेण आणि अलिबाग ह्या जागा महाविकास आघाडीत शेतकरी कामगार पक्षाला सुटलेल्या आहेत. प्रश्न उरणमध्ये आमचे क्लॅशेस झाले आणि त्या रागातून त्यांनी या ठिकाणी उमेदवार भरलेला आहे. त्याच्यामुळं पनवेल, पेण आणि अलिबाग हे महाविकास आघाडीमध्ये शेतकरी कामगार पक्षाचेच मतदारसंघ आहेत. शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार हाच महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार आहे.
अतिशय उदंड प्रतिसाद मला मिळतोय. विशेषतः मी समाधानी आहे, आनंदी आहे की लोकात पसरवलं जायचं की शेतकरी कामगार पक्ष हा ग्रामीण भागातला पक्ष आहे, त्याच्यामुळे शहरात त्यांना प्रतिसाद नाही. पण मी खारघरमध्ये फिरतोय, कळंबोलीत फिरतोय, कामोठ्यात फिरतोय, पनवेल शहरात फिरतोय, नवीन पनवेल, खांदा कॉलनी, तळोजा फेज 1 फेज 2ला फिरतोय. त्या ठिकाणच्या माझ्या रॅलीत जर आपण बघितलं असतील तर जनतेचा उदंड असा प्रतिसाद मिळतोय. रस्त्यानं जाणारे नागरिक स्वतःहून इनिशिएटिव्ह करून नमस्कार करतायत, हात मिळवतायत, आरत्या उतारायला येत आहेत. आणि एकंदरीतच खारघरसारख्या शहरामध्ये ग्रामपंचायतीच्या कालखंडात शेतकरी कामगार पक्षानं आम्हाला महापालिका होईपर्यंत करमुक्त ठेवलं आणि उलटा 55 कोटीची कामं आमच्या सोसायट्यांमध्ये केली म्हणून बोलताना दिसतोय. कामोठ्यामध्ये तीच अवस्था आहे. नागरिक म्हणतोय महापालिका येईपर्यंत आम्हाला ग्रामपंचायतीनं करमुक्त ठेवलं आणि 22 कोटीची कामं आमच्या विविध सोसायट्यात केली. कळंबोलीसारख्या शहरामध्ये कराचा विषयच नव्हता, पण 17 कोटीची कामं जिल्हा नियोजन मंडळ, पंचायत समिती, जिल्हा परिषद याच्यातून आम्ही केली. आज कळंबोलीकर धाय मोकळून रडतोय, अवस्था जी वाईट झालेली आहे त्याच्यातून त्यांचे शब्द आहेत, महापालिका आल्यानंतर आमची अवस्था नाव सोनूबाई हाती कथळाचा वाळा अशी झालेली आहे. ग्रामपंचायत होती ते दिवस आमच्या दृष्टीनं सुवर्णकाळ होते. आम्ही जे मागत होतो, सुचवत होतो ते ग्रामपंचायतीच्या माध्यमातून शेका पक्ष करत होता, ही त्यांची भावना आहे. सो समज लोकात होता की कॉस्मोपॉलिटन लोक शेका पक्षाला स्वीकारत नाहीत, पण 23 तारखेला तुम्हाला दिसेल ग्रामीण भागात तर बाळाराम पाटलाची शिट्टी 7व्या नंबरवरून 1 नंबरला असेलच असेल, पण शहरी भागात खारघरसह सगळ्या शहरांमध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून Balaram patil शिट्टी या निशाणीवर 7व्या नंबरवरून पहिल्या नंबरवर जोमानं आलेला आपल्याला दिसेल, हा विश्वास मी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे.
1000 घरांचा जो घोटाळा झालाय, तर आमदारांच्या मेहरबानीशिवाय हा इतका मोठा घोटाळा होऊ शकतो का?
प्रशांत ठाकूर खरं तर सिडकोचे अध्यक्ष होते, आमदारही होते. विधिमंडळामध्ये तो दुसरा कोणीतरी सदस्य सिडकोचा भ्रष्टाचार उघड करतो ही गोष्ट प्रशांत ठाकूरांसाठी लाजिरवाणी होती, पण त्यांना त्याचं काही वाटलं नाही, त्यांनी त्याची दखल घेतली नाही, काही कारवाई नाही, काही नाही. चलता है चलने दो ही भूमिका त्यांनी घेतली. आता चलता है नहीं चलेगा, आता काम बोलतंय सांगून चालणार नाही, काम दाखवावं लागेल. जे महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून जनतेसमोर जाताना मी दाखवतोय, माझं काम जनता मला दाखवते सोसायटीत गेल्यावर, पाटील साहब ये काम आपने ग्रामपंचायत से किया, ये फलाना काम आपने किया था, हे काम तुम्ही आम्हाला करून दिलं, आमच्या भगिनींना शेगड्या दिल्या, गॅस दिले, आमच्या मुलांना लॅपटॉप दिले, टॅब दिले, सोसायटीला खुर्च्या दिल्या, हे सगळं जनता बोलतंय, मी बोलत नाही. आणि म्हणून मी त्याच मुद्द्यावर लोकांना सांगतोय, जर हे आम्ही केलं असेल ग्रामपंचायतीच्या सत्तेत तर तुम्ही मला संधी दिलीत तर मी नक्कीच परिवर्तन करून दाखवेन. आणि त्या परिवर्तनासाठी जनता सज्ज झालेली आहे. केवळ प्रशांत ठाकूर अकार्यक्षम आहेत, अपयशी आहेत म्हणून नव्हे, तर आम्ही काहीतरी भरीव काम करू शकू हा विश्वास आम्ही जनतेच्या मनामध्ये निर्माण करण्यात यशस्वी झालो, म्हणून सकारात्मकदृष्ट्या जनता हे म्हणतंय असा माझा दावा आहे.
करून दाखवतील. तर त्यांचा हा विश्वास तुम्ही सार्थकी लावण्यासाठी काय शहरवासी
निश्चितपणानं मी सांगतो की मगाशी पत्रकार परिषदेत मी उल्लेख केला की मला केवळ प्रशांत ठाकूर अकार्यक्षम आहे किंवा अपयशी आहे म्हणून मतं देऊ नका, मला मतं द्या, मी तुमच्यासाठी काय करणार आहे त्या बेसिसवर मी पायाभूत सुविधांचा अपग्रेडेशन करणार आहे, पाण्याचे नवीन सोर्सेस डेव्हलप करणार आहे, शिक्षणाच्या सुविधा वाढवून पुन्हा पनवेल शिक्षण नगरी कशी होईल ते करणार आहे, तरुणाच्या हाताला रोजगार मिळवून देणार आहे, महिलेला स्वयंरोजगाराची संधी देणार आहे, कायदा आणि सुव्यवस्था अशी असेल की माझी भगिनी रात्रीच्या वेळीही कुठल्याही सार्वजनिक ठिकाणी जायला घाबरणार नाही, तो बंदोबस्त मी करेन, वाहतूक कोंडीतून जनतेची सुटका करेन, पोल्युशनपासून जनतेला त्या ठिकाणी दिलासा मिळवून देईन. त्याचसोबत खारघर पुनरुपी 10 वर्षांपूर्वी जसं हिरवं होतं तसं करण्याचा माझा निश्चय असेल आणि या साऱ्या गोष्टी मी मार्गाला लावेन. कराचा बोजा नागरिकांच्या डोक्यावरून कमरेपर्यंत खाली आलेला असेल, शास्ती रद्द झालेली असेल, तातडीच्या बाबतीत इरेक्शन करून पाणीपुरवठ्यातले लॉसेस हे करून आपण पाणीपुरवठा सुधरवू हा विश्वास मी देतो.
एक दिसते, तर हा लोकांमध्ये संभ्रम करण्याचा प्रयत्न आहे.
निश्चितपणानं प्रशांत ठाकूर यांच्या धाब्या दणाणलेल्या आहेत आणि त्यामुळे शेतकरी, कामगार व पनवेलवासियांचा उमेदवार बाळाराम कंसात बाळूशेठ पाटील, निशाणी माईक, हे सारं बाळूशेठ हे सुरुवातीपासून या मतदारसंघामध्ये किंवा या विभागामध्ये मला प्रेमानं मिळालेलं संबोधन आहे. खरं तर मी आर्थिकदृष्ट्या रिकामा माणूस, पण मी या तालुक्यामध्ये शेठ म्हणूनच गणलो गेलो आहे. तर बाळूशेठ नावानं ब्रॅकेटमध्ये त्यांना देऊन हे करावं लागतं, याचाच अर्थ ही निवडणूक प्रशांत ठाकूर हे हरलेले आहेत असा मी म्हणतोय. 15 वर्षाच्या आमदारकीच्या टेन्युअरनंतर, कार्यकाळानंतर जनतेच्या समस्या विरुद्ध प्रशांत ठाकूर अशी ही निवडणूक होते आणि हे अतिशय विदारक असं चित्र आहे. 15 वर्षे हे महाशय आमदार आहेत. जनतेला पाणी नाही, वीज नाही, रस्ता नाही, ड्रेनेजच्या पाण्यापासून सुटका नाही अशी परिस्थिती आहे. गार्डन्स, ग्राउंड यांची सत्यानाशी झालेली आहे. कुणा भगिनीला सांगितलं 7 नंतर मुलानं मुलीनं की मला घेऊन गार्डनला चला, तर तिची हिंमत होत नाही, कारण त्या ठिकाणी राज्य असतं गर्दुल्यांचं आणि बेवड्यांचं. ही या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती आहे. तरुणांच्या हाताला रोजगार नाही, महिलांना स्वयंरोजगार देण्याचा कुठलाही उपक्रम आमदारांनी राबवला नाही. उलट RDC बँकेच्या माध्यमातून आम्ही 7,500 बचत गट या क्षेत्रामध्ये निर्माण केलेले आहेत आणि वर्षाच्या कालखंडात त्या ठिकाणी त्यांना उद्योगाचं चांगलं साधन आम्ही देणार आहोत. पनवेलची जी विकास मधल्या काळात जोमात होता तो अधोगतीला गेलेला आहे. पनवेलला यायला माणसं तयार नाहीत. नैनाच्या बाबतीतला एकंदर परिस्थिती अशी आहे की कोणताही मोबदला न देता, कुणालाही न कळवता शासनानं 8 गावच्या हजारो एकर जमिनी SPA Naina CIDCO म्हणून नावावर केलेल्या आहेत. आमदार म्हणून यांची कुठली रिॲक्शन नाही. लोकांच्या पिढीजात जमिनी गेल्या तरी हा आमदार जागा होत नाही अशी परिस्थिती आहे. या परिसरामध्ये नैनाच्या 42 गावांचा मी रिव्ह्यू घेतला. TPSच्या ज्या स्कीमचे नकाशे आलेले आहेत त्याच्यामध्ये 5068 स्ट्रक्चर्स तुटणार आहेत आणि साधारण 50,000 लोक बेघर होणार आहेत. घर बांधण्यासाठी जागा नाही, कुठलाही नुकसान भरपाई नाही, घर मात्र मोडणार असा अघोरी हा प्रकल्प आहे. आणि हे सारं नैनाच्या विरोधात कोणी बोलेल तर त्याच्यावर FIR करा, त्याला अटक करा. कॉर्पोरेशनच्या टॅक्सचा बोजा नागरिकांवर टाकलेला आहे, कोणी विरोध केला तर त्याच्यावर FIR करा, त्याला अटक करा, ही आमदारांची भूमिका आहे. हे सारंच उद्वेगजनक आहे. पनवेलच्या जनतेच्या मनामध्ये आज या साऱ्या गोष्टीचा प्रचंड राग आहे आणि म्हणून जनता 20 तारखेला प्रशांत ठाकूर यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. जनता नैना क्षेत्रातली असो, जनता नवी मुंबई प्रकल्पातल्या गावातली असो, ज्या ठिकाणी त्यांच्या घरांवर दिवसा उजेडी डाका टाकण्यासाठी सिडकोचं CUC आणि पोलीस येत आहेत. आमदार सांगतो नैनाच्या सिडकोच्या प्रकल्पग्रस्तांची घरं नेहमीच झाली आणि पाचव्या दिवशी सिडकोचं पथक कारवाईला येतं, सहाव्या दिवशी पुन्हा कळंबोलीला कारवाईला येतं. आम्हा मंडळींना चिखलात रस्त्यावर 5-5 6-6 तास बसावं लागतं आणि आमदाराला मात्र त्याची खंत नाही. केवळ राजकीय हिशोबानं चालणारा हा माणूस आहे. 4.5 वर्षात एकदा उगवायचं, दबाके पैसा वाटायचा आणि निवडून यायचं, निवडून आल्यानंतर लोकांना वाऱ्यावर सोडायचं. TIPLची प्रगती आपण जर निवडणुकीचं त्यांचं हे बघितलं तर दिसते, दुपटीनं तिपटीनं चारपटीनं त्यांच्या संपत्तीत वाढ त्या ठिकाणं होताना दिसते. जनतेच्या विरोधातला आमदार म्हणून प्रशांत ठाकूर यांची इमेज आहे. ना ते शेतकऱ्यांचे आहेत, ना ते तरुणांचे आहेत, ना ते कुणाचे आहेत, अशी परिस्थिती आहे.
गोष्ट द्या, गोष्ट द्या.
मित्रा.